नमस्कार. एक जुनं गाणं आठवतंय का हो तुम्हाला? जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. हे खूपच शिंदेचं ते गाणं असावं, फारच गाजलं होतं. म्हणजे कधी कधी ते गाणं अश्लीलतेकडे झुकलेलं वाटायचं, पण ऐकायचा प्रत्येक जण. शेजारची ही काळी मैना लागली डोलायला, जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. मैना काळीच असते आणि ती काळी मैना बोलू लागली की पोपट मिठू मिठू बोललो. तर मैनेचा आणि पोपटाचा काय संबंध त्या दोघांचा माहीत नाही मला, पण ते मिठू मिठू बोलायला लागला हे गाणं प्रचंड गाजलं होतं. सगळी पांढरपेशी सभ्य माणसं या गाण्याला चार चौघात ऐकत नसली तरी जेव्हा एकटं असताना या गाण्याचे सूर कानी पडतील तेव्हा मात्र लागला मिठू मिठू बोलायला असं नक्कीच म्हणत असतील. मला त्या गाण्यावर फार काय बोलायचं नाही आहे, पण आता नवीन पोपट मिठू मिठू बोलायला लागणार आहे हे मात्र आपल्याला सांगायचं आहे. काय आहे, आता जी खदखद आहे ती खदखद मिठू मिठूचं रूप घेणार आहे. पवारांची एक खासियत फार भारी आहे, मला फार आवडते ती. म्हणजे इतक्या उत्साही माणसाला बरंच काही करावं वाटतं, त्याला आपल्या दावणीला आणून बांधून गप्प करण्याचा पवारांचा हातखंडा अजून तरी कोणाला आत्मसात करता आलेला नाही असं माझं म्हणणं आहे. आता खदखद खदखद जी मनात असते ना, ती खदखद व्यक्त करणारं कोण आहे तुम्हाला चांगलं माहित आहे. कोण आहे खदखद गुरुजी माहिती आहे ना तुम्हाला? महाराष्ट्राचे खदखद गुरुजी. गुरुजींच्या मनात इतकी खदखद असते ना, ही राजकारणाची खाज खदखद होऊन बाहेर पडते. काय आहे की आता मला समजा युट्यूबवर वाटलं की लोक बघणारी खूप आहेत म्हणून मी आता नेता होऊ शकतो असं मला जर स्वप्न वाटलं, कसं असतं तुम्हाला एक सांगू का, मोर नाचली म्हणून लांडोर नाचायला गेला तर ढुंगण उडं पडण्याचा धोका अधिक असतो. आपल्याला लोक युट्यूबवर ऐकतात म्हणून लोकांना जर असं वाटायला लागलं, मला वाटायला लागलं की मी आता आमदार होऊ शकतो, खासदार होऊ शकतो, नेता होऊ शकतो, तर ह्याच्या इतकी माझ्या इतका अल्पज्ञानी मूढमती कुणी नाही असं मला मला तरी वाटतं. आहे तेवढा बरा आहे ना, जे चाललंय छान चाललंय, लोक बघतायत ऐकतायत, त्याचे चार रुपये मिळतायत, आपण जगावं, छानपैकी राहावं. आमच्या मास्तरला क्लास घेता घेता युट्यूबवर क्लास घ्यायची सवय लागली आणि काहीतरी विचित्र करून आपले क्लास फेमस करण्याचा फंडा त्यांना सापडला. मग गुरुजींनी काय फंडा आत्मसात केला, ते वराडी भाषेत बोलणं, खदखद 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 सांगणं, मजा करायला लागले गुरुजी. मजा, ती मजा बघून घ्या.
खद खद लावारस निघे आणि तो लावारस असा इकडे जाऊन पसरे, ठीक आहे. हा असा खद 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 निघे आणि ह्या खद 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 हा असा निघे खद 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 हा खद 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 खद.
या खदखद व्हिडिओ पासून खदखद गुरुजी प्रचंड फेमस झाले आणि गुरुजींना मग कोणत्याही विषयावर भाष्य करावं वाटू लागलं, कोणत्याही विषयावर. मग काय, गुरुजी राजकारण्यांना मार्गदर्शन करू लागले, मग पोरांना मार्गदर्शन करता करता नेत्यांनी कसं वागलं पाहिजे, पंतप्रधानांनी कसं वागलं पाहिजे याविषयी ते बोलू लागले आणि गुरुजींची राजकारणाची खदखद बाहेर येऊ लागली.
गुरुजींची ही खदखद बाहेर आल्यावर गुरुजींना आपसुकच काँग्रेसी नेत्यांनी आत्मसात केलं. मग गुरुजी काँग्रेसच्या त्या भागातल्या नेत्या यशोमती ठाकूर ताई यांच्यासोबत दिसू लागले, व्यासपीठ शेअर करू लागले, भाषणं करू लागले, मोदींना शिव्या घालू लागले, फडणवीसांना शिव्या घालू लागले. आता गुरुजी नेता झाले होते आणि गुरुजींना खात्री होती की आपल्याला लोकसभेचं तिकीट मिळणार. काँग्रेसवाले तो काँग्रेसवाले है भाई, ते तर आपल्याला आपल्या घरच्या माणसांना सोडत नाहीत, गुरुजीला कुठून सोडणार. गुरुजींचं काँग्रेसवाल्यांनी तिकीट केलं फायनल, पण सांगितलं की तुम्हाला उद्धव ठाकरेंची संमती घ्यावी लागेल, कारण ती जागा त्यांची. आता गुरुजी उद्धव ठाकरेची संमती घ्यायला उद्धव ठाकरेंच्या दारात गेले आणि ठाकरे ते ठाकरे, ठाकरे भेटलेच नाहीत, यांना हाणल्या ठोकरे. आणि मग गुरुजी शिवसेनेवर नाराज झाले. गुरुजींना हकालल्यावर गुरुजींनी जे काही भाष्य केलं ते तुम्हाला ऐकवतो, ऐका.
तेव्हा असं वाटलं का बाबा भेट होईल. मी मागच्या दानवे साहेबांच्या ओएसडी आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यांना म्हटलं का मला तिथं भेट घ्यायची आहे. त्यांच्यासोबत चार पाच दिवसापासून फॉलोअप घेतला. त्यांनी मला म्हात्रे साहेबाचा नंबर दिला. म्हात्रे साहेबांना काल कॉल लावले, आज सकाळपासून जवळपास पंधरा वीस कॉल लावले आणि मग त्याचा कॉल लागलेच नाही. मग इथं गेटवर थांबून होतो मी, सात वाजतापासून थांबून आहे इथं. आणि त्याच्यानंतर मग मी ते भेटले तर मी त्यांना म्हटलं का मला भेट घ्यायची आहे, तर त्यांनी टाळाटाळ केली, मला भेटीचा वेळ नाही दिला. मग इकडून तिकडून फोन गेल्याच्या नंतर मग त्यांनी त्या ओएसडी साहेबांना, दानवे साहेबांच्या ओएसडी साहेबांना तुम्ही कशी वेळ दिली, त्यांनी वेळ ऍक्च्युअली दिली नाही आपल्याला. नाही ते म्हणे उद्या सो म्हणजे पुढच्या महिन्यात तुम्ही तुम्हाला वेळ देतो आदित्य ठाकरे साहेबाची, आणि माझं प्रोफाईल दाखवलं आणि उद्धव ठाकरे साहेबाची, तेव्हा येऊन तुम्ही चर्चा करा.
ऐकलं? आता हे ऐकल्यावर गुरुजींची शिवसेनेवरची नाराजी कळायला लागली. पण गुरुजींच्या मेख नंतर लक्षात आले, काँग्रेसवाल्यांनी आपला कडीपत्त्यासारखा वापर करून घेतला आहे हे गुरुजींना कळलं. कडीपत्ता माहिती आहे ना तुम्हाला? कडीपत्ता कढीत टाकायचा असतो, कडीपत्त्याचा वास कढीला येईपर्यंत. एकदा का कडीपत्त्या टाकल्यामुळं कढी छान झाली की ती काढून घ्याय, कडीपत्ता काढून फेकायचा असतो फू करून, आणि मग कढी छान भुरके मारत प्यायची असते. कडीपत्ता मात्र आत घ्यायचा नसतो. मास्तर झाले कडीपत्ता. आता काँग्रेसही काही करत नाही, शिवसेना जवळ बोलवत नाही, हे कळल्यावर गुरुजींनी पुन्हा पलटी मारली आणि ते पवारांच्या गोठ्यात दाखल झाले. गोटात म्हणायचं तुम्हाला, गोठ्यात नाही, कारण गोठ्यात पाळीव असतात, गोटात माणसं जात असतात. आता ज्याला त्याचा अर्थ जसा त्यांनी लावायचा तसं लावावं, मला काय फार काही ह्याच्याविषयी फार बोलायचं नाहीये. पण पवारांनी एक पोपट आपल्या पिंजऱ्यात आणून टाकला होता. तसं पवारांना पोपट आपल्या पिंजऱ्यात आणण्यात फार इंटरेस्ट असतो बरं का.
तसा याआधी देखील एक पोपट पवारांनी आपल्या पिंजऱ्यात कैद केलेला आहे, जो पूर्वी मातोश्रीवरच्या पिंजऱ्यामध्ये मिठू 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 बोलायचा, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र म्हणायचा. तो पोपट आता पवारांच्या पिंजऱ्यात अडकला आणि एक शरद बाकी नारद, एक शरद बाकी गारद, एक शरद बाकी गारद असं मिठू मिठू बोलत तो बसू लागला. यात फायदा पवारांचा झाला, नुकसान मात्र आधीच्या ह्याच्यावरचं होतं. आता गुरुजींना वेडीच आशा लागली आहे आणि ती आशा म्हणजे पवार साहेब आपलं कल्याण करतील अशी. पण पवार साहेब कल्याण करतात की गुरुजींना पुन्हा मोदींच्या, देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात वापरायला घेतात हे बघावं लागणार आहे. म्हणून मी म्हणालो, पवारांच्या पिंजऱ्यात आलेला आता नवीन पोपट मिठू मिठू बोलायला लागेल, ती खदखद बंद होईल. आपण अपेक्षा धरूया की गुरुजींची खदखदही कायम राहील आणि मिठू मिठू बोलणंही गुरुजी बोलायला शिकतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.